नवरात्रीच्या नऊ दिवशी देवींच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीचे नऊ दिवस काही खास राशींसाठी भाग्याचे ठरणार आहेत. या राशी नेमक्या कोणत्या आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शारदीय नवरात्रोत्सव अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून प्रारंभ होतो. यंदा तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीची सुरुवात होत आहे. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा देवीला समर्पित आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीचे नऊ दिवस काही राशींसाठी अतिशय शुभ ठरणार आहेत. या राशींवरती देवी दुर्गेची कृपा राहील आणि त्यांचं भाग्य उजळेल. या नेमक्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. सर्वात अगोदर मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी नवरात्रीचे नऊ दिवस शुभ ठरणार आहेत. या काळात तुम्हाला अचानक आणि अनपेक्षित आर्थिक लाभ सुद्धा होऊ शकतो. तुम्ही गाडी किंवा घर किंवा कोणतीही मालमत्ता देखील खरेदी करू शकता. हा काळ गुंतवणूक करण्यासाठी अतिशय शुभ राहील. तुमचं वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये लाभ मिळेल. या राशींचे लोक ज्यांना शिक्षण, नोकरीसाठी परदेशात जायचं असेल त्यांची इच्छा देवी दुर्गेच्या कृपेने पूर्ण होणार आहे. या काळामध्ये घरातील मुलं आनंदी राहतील आणि तुमचा जोडीदारासोबत चांगला वेळ जाईल. त्यानंतर पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी नवरात्रीचे नऊ दिवस अनुकूल असतील. कोणत्याही मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला नफा जो आहे तो मिळू शकतो. राजकारणाशी संबंधित लोकांना काही अधिकृत पद देखील मिळू शकतं. या काळात सिंह राशीच्या लोकांना इतरांकडून आदर मिळेल. व्यावसायिकांना या काळात मोठी डील मिळण्याची देखील शक्यता आहे, ज्यामुळे त्यांना चांगला नफा मिळेल. नोकरदार आणि व्यावसायिकांसाठी हा काळ चांगला राहणार आहे. त्यांना आपापल्या क्षेत्रात यश मिळेल आणि त्यांची प्रगती देखील होईल. त्यानंतर पुढची रास आहे धनुरास. नवरात्रीचे नऊ दिवस धनुराशींच्या लोकांसाठी अत्यंत शुभ ठरतील. या काळात बघा तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. तुम्ही कोणतीही लक्झरी वस्तू देखील खरेदी करू शकाल. व्यवसायाशी संबंधित लोक उत्कृष्ट कामगिरी करतील. व्यावसायिकांची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि त्यांचा मान सन्मान देखील वाढेल. नोकरदारांना पदोन्नती मिळण्याची किंवा त्यांच्या पगारात वाढ होण्याची देखील शक्यता आहे. तुमच्या नशिबाचे तारे तुम्हाला साथ देतील आणि तुमची प्रलंबित कामं सुद्धा पूर्ण होऊ शकतात. सरकारी योजनांचाही तुम्हाला खूप चांगला लाभ मिळेल. त्या